दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आज नागपूर जिल्ह्यात ई.व्ही.एम विरोधात आंदोलनाची सुरुवात महादुला येथून झाली. आधुनिक युगात विदेशात ई.व्ही.एमचा वापर पूर्णपणे बंद असतानाही आपल्या देशात निवडणूक आयोग ई.व्ही.एमचा वापर बंद का करीत नाही, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. निवडणुकीत ई.व्ही.एमचा गैरवापर पूर्णपणे बंद करण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक महादुला ते संविधान चौक नागपूरपर्यंत माजी नगरसेवक रत्नदीप रंगारी यांच्या नेतृत्वाखाली बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने युवकांचा समावेश होता. माजी मंत्री सुनील केदार यांच्या मार्गदर्शनाखाली संविधान चौक नागपूर येथे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात रामटेक लोकसभाचे खासदार श्यामकुमार बर्वे, उमरेडचे आमदार संजय मेश्राम, कामठी विधानसभेचे नेते सुरेश भोयर, माजी जिल्हा ग्रामीण अध्यक्ष राजेंद्र मुडक, जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकडे, उपाध्यक्ष कुंदा राऊत, महिला बालकल्याण सभापती अवंतिका लेकुरवाडे, शिक्षण सभापती राजू कुसंबे, जिल्हा परिषद सदस्य शांता कुमरे, देवेंद्र गोडबोले उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय रामटेके यांनी केले. यावेळी नागपूर जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी, महिला कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाकारलेली पद्धत आहे ईव्हीएमची, ती आपण भारतातील देशातील लोकांनी का बरं वापरावी, याविरुद्ध आपला हा लढा आहे आणि हा आपण लढा जिंकणारच. आणि त्यानंतर कुंदाताई या ठिकाणी आपल्या भागातील खासदार, रामटेक क्षेत्रातील भागातील खासदार माननीय श्यामकुमारजी बर्वे या ठिकाणी.
आपल्या व्यक्तिगत ह्याच्यासाठी पब्लिसिटीसाठी विचार मानत असेल.